नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका किंवा महाराष्ट्रामध्ये सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घ्या असं असे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. त्यानंतर राज्य सरकारकडून या सर्व गतिविधी सुरू केलेल्या आहेत. स्थानिक स्तरावरचे जे मुद्दे आहेत ते आता राज्याच्या केंद्रस्थानी येत आहेत. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, थैमान घातलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, तर दुसरीकडे अ मत्स्य व्यवसाय करणारे जे शेतकरीच आपण त्यांना म्हणू शकतो, जे कोळी बांधव आहेत खास करून मुंबईमधले, त्यांच्या देखील मोठ्या प्रमाणातल्या समस्या ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत आणि सरकारचं त्याकडे दुर्लक्ष आहे असे आरोप होताना दिसत आहेत. अशामध्येच आपल्यासोबत महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीच्या ज्या मुंबई आणि नवी मुंबई या दोन जिल्ह्यांमधल्या ज्या जबाबदार कार्यकर्त्या आहेत, पदाधिकारी आहेत, उज्ज्वला पाटील मॅडम, ते आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण मुंबईतल्या आणि नवी मुंबईतल्या मच्छीमार मुंबई आणि मुंबई आणि उपनगर शहर या भागामध्ये ज्या मच्छीमार आहेत त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या नेमक्या काय आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत, कशा पद्धतीने सरकार यांच्याकडे लक्ष देतंय की अगदीच दुर्लक्ष करून ठेवलेलं आहे, ह्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत उज्ज्वला पाटील मॅडम आहेत.
नवी मुंबई नाही, मुंबई उपनगर शहर.
मी त्यांचं मुंबई आउटलुक मध्ये स्वागत करतो. आणि मॅडम, तुमचा आरोप आहे किंवा तुम, तुमची जी मागणी आहे किंवा तुम्ही ज्यासाठी आंदोलन करणार आहात ते मुद्दे म्हणजे जे मच्छीमार लोकांचे ज्या काही जागा आहेत त्या उद्ध्वस्त केलेल्या आहेत असं तुमचं म्हणणं आहे. काय नेमकी घटना आहे, कशा पद्धतीने झालेलं?
होय, मला विशेष करून सांगायचं आहे की ज्याप्रमाणे शेतकरी हा अन्न सुरक्षा देशाला पुरवतो, त्याचप्रमाणे हे जे वॉटर बॉडीजवर काम करणारे मच्छीमार आहेत ते सुद्धा अन्न सुरक्षेची जबाबदारी स्वीकारत आहेत.
बरोबर.
परंतु आता जेव्हा अन्न सुरक्षा कधी सुरक्षित केली जाईल, ज्या वेळेला त्यांच्या त्यांचे फिशिंग राईट्स आहेत ते अबाधित राहतील आणि ते फिशिंग म्हणजे अगदी समुद्राच्या किनाऱ्यावर राहणार आहे आणि तिथे त्यांची गतिविधी असते. ज्या उदाहरणार्थ मासे सुकवण्याच्या जागा, परत मासे स्टॉक करण्याच्या जागा, बोट पार्किंगच्या जागा, ह्या सगळ्या पूर्वापार त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहेत, जेणेकरून ते आपला व्यवसाय आणि आपला उदरनिर्वाह पूर्णपणे त्यांचा त्याच्यावर अवलंबून आहे. आता तुम्ही बघाल तर उपनगरात मोस्टली सगळी गावं आहेत ती डोलनेट फिशिंग करतात, म्हणजे छोटे मच्छीमार आहेत आणि छोट्या मच्छीमारांचे जे प्रॉब्लेम आहेत की त्यांना मासे वाळवण्याच्या जागा आहेत, त्या पूर्वीपासून मला असं वाटतं की महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विकास आराखड्यावर त्या पूर्णपणे आरक्षित केलेल्या आहेत. आणि आता चौदा चौतीसचा डीपी आहे त्याच्यात पण त्या आरक्षित आहे. म्हणजे E L U, existing land use आणि पी एल यू हे सगळं आपण चेक करून बघितलं तर सँक्शन मॉडिफिकेशन तुम्हाला मी सांगते ते सुद्धा आता त्यांच्या आरक्षित जागा आहेत असं दाखवतं. मग त्या जागांवर जर आम्ही जर एस आर ए साठी आमच्या त्या जागा बाहेरून आलेल्या लोकांच्या सोयी सुविधा म्हणजे त्यांना घर देण्यासाठी, आम्ही म्हणत नाही त्यांना घर देऊ नका, त्यांचा विचार सगळ्या शासनाने प्रशासनाने करावा. फक्त आमचा जो उदरनिर्वाहाचं साधन आहे मासे वाळवण्याच्या जागा, त्या जागा एस आर एच्या तुम्ही प्रोजेक्टमध्ये इन्क्लूड करू नका, अन्यथा कसं होईल की हा अक्षरशः त्यांच्यावर अन्याय होईल, ही साखळी पूर्ण अन्न साखळी ही डिस्टर्ब होईल. आणि तसं बघायला गेलं तर देशातला देशाला परकीय चलन मिळवून देण्यासाठी हा जो मच्छीमार आहे तो खूप मोठी भूमिका वठवतच आहे.
बरोबर.
आणि आणखीन महत्वाचं की जर ह्या जागा गेल्या, आता सद्यस्थितीत त्यांना जागा कमी पडतायत मासे सुकवण्याच्या वाळवण्याच्या, ते उलट बाजू आजूबाजूच्या जागा शासनाकडे, उदाहरणार्थ त्यांचं पॅरेंट्स डिपार्टमेंट आहे, फिशरी डिपार्टमेंट, मत्स्य व्यवसाय खातं, महाराष्ट्र डिपार्टमेंट, तर त्यांच्याकडे त्यांच्या नेहमी ते पॅरेंट्स डिपार्टमेंट असल्यामुळे ते नेहमी त्यांच्या व्यथा जाणून घेतात. आणि सर तुम्हाला विशेष सांगायचं आहे तर दोन हजार अकरा, मी मिक्सिंग करू नका, दोन हजार अकरा सी आर झेडचं नोटिफिकेशन मध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे की मच्छीमारांच्या ह्या जागा अलाइड ऍक्टिव्हिटीच्या अनुषंगिक व्यवसायाच्या ह्या जागा आहेत त्या आपल्या ज्या लोकल लोकल आपला डीपी होतो म्हणजे ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, महानगरपालिका, ह्यांच्या विकास आराखड्यात त्या दर्शविल्या जाव्या आणि त्याच पद्धतीने ते M C Z M Maharashtra coastal zone मॅनेजमेंटच्या प्लॅनवर सुद्धा त्या मोस यायलाच हव्यात असं क्लिअरली दोन हजार अकरा C R Z M O U F पर्यावरण खात्याच्या सेंट्रल गव्हर्नमेंटने ती तरतूद केलेली आहे. तर आता हे जे हे नकाशे आहे ते दोन हजार अकराला प्रत्येक राज्य शासनाला सांगितलेलं होतं की ह्या जागा त्यांच्या मॅपिंग करा, म्हणजे त्यांचं रहिवासीचं क्षेत्र, त्यांचं हे अलाइड ऍक्टिव्हिटी अनुषंगिक व्यवसायाचं क्षेत्र, त्यांची वहिवाट आणि त्यांच्या सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या ज्या ज्या आहेत जागा त्या ह्या विकास आराखड्यात तर यायलाच पाहिजे.
हो.
त्याप्रमाणे त्या सी आर झेडच्या कोस्टल झोन मॅनेजमेंट प्लान मध्ये सुद्धा इन्कॉर्पोरेट केल्या जाव्यात आणि तेव्हाच तो पब्लिश केला जावा.
बरोबर.
तेव्हाच तो पब्लिश होईल. पण तुम्हाला त्याच्यावर ह्यांनी सुनावणी घेतली, जिल्हाधिकारी कार्यालयात एमओईएफ खास इकडे आलेले आणि त्या आमच्या सुनावण्या सुद्धा घेतल्या कोस्टल झोन मॅनेजमेंट. पण त्या सुनावण्याचं मी तुम्हाला पूर्णपणे त्यांची रेकॉर्ड हे पाठवेल, तर त्यांचे मिनिट्स पाठवेल. त्यात प्रत्येक मच्छीमारांनी, प्रत्येक गावातल्या मच्छीमार संस्थांनी प्रतिनिधित्व करून स्पेशली ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की आमच्या ह्या जागा सीझेड एम पीच्या प्लानवर यायला पाहिजेत, नाहीतर आमचं अस्तित्व नष्ट होऊन जाईल आणि आमचा उदरनिर्वाह, उदरनिर्वाहाचं साधन कोणीच काढू शक काढून घेऊ शकत नाही. कारण हे तुम्हाला मी खरं सांगते की F A O food and agriculture department आहे, त्यांनी मार्गदर्शक तत्व बनवलेली आहेत ह्या स्मॉल स्केल फिशरसाठी आणि ह्या त्यांची ही खास तरतूद केलेली आहे की ह्यांचा हा उदरनिर्वाहाचा जो भाग आहे उपजीविकेचा, उपजीविकेच्या साधनाला कोणीही बाधित करू शकत नाही. एफ ए ओ
नाही, एस आर ए का करताय असं? कारण एस आर एच्या म्हणजे जी डेव्हलपमेंटची प्रोसेस असते तर ते ज्या ठिकाणी समजा स्लम आहे, हा हा बोला.
एस आर ए आता तुम्हाला खरं सांगू का, हे कसं होतं सर, आमच्या ह्या मोकळ्या जागा आहेत अलाइड ऍक्टिव्हिटीच्या, त्याच्या बाजूला जर स्लम, थोडीशी स्लम झाली तर ती वाढवली जाते, कारण त्यात इंटरेस्ट असतो कोणाचा, हे न सांगणंच उत्तम. हा सामान्य माणसांचा इंटरेस्ट नाहीये, तो कोणाचा इंटरेस्ट आहे ते न सांगणे उत्तम मला असं वाटतं, कारण मला कोणावर व्यतिका करायच्या नाहीये. पण ही हळूहळू स्लम वाढ
नाही, टीका नाही करायची, पण जी सद्य परिस्थिती जी आहे, जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील किंवा तुमच्या म्हणण्याप्रमाणे ह्यांची चूक आहे असं जर तुम्हाला वाटतं तर त्यांची नावं घेऊन बोललं पाहिजे.
हो होय हो. आता तुम्हाला खरं सांगू का, मी त्यांची नावं न न न घेता मी तुम्हाला स्पष्टीकरण देणार आहे पुढच्या आपल्या प्रश्नामध्ये.
बर.
आता ज्या वेळेला हे अकराचं नोटिफिकेशन आलं त्यात क्लिअरली राज्य शासनाला सांगितलं तुम्ही कमिटी गठीत करा आणि ह्यांच्या ह्या जागा मॅपिंग करा फिशिंग विलेजच्या आणि त्या इनकॉर्पोरेट करा आपल्या डीपी मध्ये आणि त्या सीझेड एमपीच्या प्लॅनवर पण यायला पाहिजे, जेणेकरून त्यांचं अस्तित्व कधीच संपणार नाही. आणि त्यांच्यासाठी त्यांचं जे रेसिडेन्शियल आहे त्यांच्यासाठी सेपरेट हाऊसिंग पॉलिसी बनवायला पाहिजे स्पेशल, असं क्लिअरली सांगितलंय. कारण त्यांना सी आर झेड टू मध्ये न घेता त्यांना सी आर झेड थ्री मध्येच ठेवलं जावं, जेणेकरून त्यांच्या जागांवर विकासकांचा डोळा येणार नाही, ते स्वतः स्वयं विकास करतील आणि त्यांच्यासाठी हाऊसिंग पॉलिसी बनवली जावी प्रत्येक स्टेटमध्ये, असं क्लिअरली लिहिलेलं आहे. तर ह्याच्यावर आपल्या महाराष्ट्र शासनाला मी धन्यवाद देते. दोन हजार तेराला एक कमिटी गठीत केली गेली आणि त्या कमिटीला कमिटीकडे हे मॅपिंग करण्याचं त्यांनी जबाबदारी दिली. त्याच्यावर सगळे सगळ्या अथॉरिटीज आहेत, ज्या महसूल धरून सगळ्याच आहेत, ज्या फिशरीज पण आहेत त्याच्यात, कारण फिशरीज आमच्या जागा आम्ही ह्याच्यावर व्यवसाय करतो हे दर्शवण्यासाठी खास फिशरीज ऑफिसर पण तिकडे अपॉइंट आहे.
आणि ह्या जागा दोन हजार तेराला मॅपिंग करा असं सांगितलं, पण त्यावेळेला फक्त सर्वेक्षण झालंय, त्या सीमांकित झालेल्या नाहीये. आणि आम्ही सतत पाठपुरावा करून दोन हजार अठराला दोन हजार अठराला चंद्रकांत दादा पाटलांनी, मी त्यांना धन्यवाद धन्यवाद देते, कारण जे एम ओ एफ चे आपले जयराम रमेशजी होते, त्यांनी प्रत्येक कोस्टल स्टेटमध्ये जाऊन मच्छीमारांचं म्हणणं ऐकून घेऊन ही तरतूद त्या नोटिफिकेशन मध्ये केलेली होती दोन हजार अकराच्या. आणि त्या पद्धतीने आम्ही व्यवस्थित चंद्रकांत दादांपुढे मांडलं. आणि मला महत्वाचं सांगायचं, चंद्रकांत दादांनी म्हणजे माझ्या अध्यक्षतेखाली झालेल्या मीटिंग आहेत म्हणून मी तुम्हाला विश्वासाने सांगते, दादांनी सगळं ऐकून घेतलं आणि मॅपिंगचं त्यांनी भूमी अभिलेखेला सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांना प्रत्येक की भूमी अभिलेखेकडून
नाही, मग आता पुन्हा हा प्रश्न का उपस्थित होतोय? मग जर त्यांनी सगळं ऐकून घेतलं तुमचं म्हणणं, तर मग आता हा प्रश्न का उपस्थित होतोय?
त्यांनी ऐकून मॅपिंग पण केलं, दोन हजारला तयार झाले पण ते फायनल झाले नाही. दोन हजार एकोणीस कुठे गेले? थोडं कनेक्शन मध्ये तुम्हाला आवाज येतो माझा?
हा, तुमचं कनेक्शन मध्ये ब्रेक होतोय पण येतोय आता आवाज, बोला.
हा, तर हे दोन हजार अठरा एकोणीस ला हे मॅपिंग झालं, पण ज्या वेळेला नकाशे आमच्या पुढे पण यायला पाहिजे होते, कारण आम्ही पंचनाम्यात आमच्या प्रत्येक गावातले तीन तीन प्रतिनिधी हे दिलेले होते त्यांना. माझ्याकडे मागितलेलं होतं भूमी अभिलेखेने की तुमच्या गावातली जुनी जाणती लोक आहेत, ती सगळ्या ह्या जागा आम्हाला नोंद करून देतील. आणि त्यांनी नोंदणी केली, सगळं मॅप झाला तयार, मॅप ही सुद्धा आम्हाला देत नव्हते. मग आम्ही आमच्या संघटनेने आरटीआय टाकलं आणि सगळ्या गावाचे मॅप्स काढले. त्याच्यात आमचे पंचनामे होते, त्याच्यावर आमच्या सह्या होत्या आणि स्पेशली मी बऱ्याच गावांमध्ये स्वतः हजर होती मॅपिंग करताना, पण त्या नकाशांमध्ये पण छेडछाड केली गेली. ही छेडछाड कोणासाठी केली गेली हे आमच्याकडे अजून उत्तर मिळालेलं नाही. आम्ही सतत जिल्हाधिकाऱ्यांना सांगतोय हे मॅप्स तुम्ही पाठवण्याच्या अगोदर आमच्या बरोबर डिस्कस व्हायला पाहिजे होतं, जरी त्या जागा प्राधिकरणाच्या होत्या.
असे असे किती किती म्हणजे कोळीवाडे आहेत किंवा अशा किती किती जागा आहेत ज्या याच्यापासून याच्यामुळे बाधित झालेल्या आहेत, तर किती लोकसंख्या बाधित झालेली आहे?
कोळीवाडे अ बघा, मुंबई म्हणजे बारा कोळीवाडे शहरमध्ये, सिटी आणि उपनगर म्हणजे बांद्रा पासून पुढे दहिसरपर्यंत ह्या ह्या तेवीस कोळी तेवीस कोळीवाडे ह्याचं मॅपिंग झालेलं आहे. आणि हे मॅपिंग पूर्ण झालं, पण त्याच्यात काही ठिकाणी मुद्दामहून की माहिती नाही काही जागा मॅप केल्या गेल्या नाही, आम्ही दर्शवून सुद्धा.
बर,
मग पुन्हा मला असं वाटतं की ह्यासाठी आम्ही सतत कोळीवाडे त्यांना आम्ही मॅप्स दिले, त्यांना सांगितलं तुम्ही अभ्यास करा, तर त्याने आम्हाला सांगितलं की काही जागा आमच्या मॅपिंग झालेल्या नाहीयेत आम्ही दर्शवून सुद्धा. मग त्यांना मी सांगितलं आपापल्या लोकप्रतिनिधींना सांगा, तर त्या लोकप्रतिनिधींनी मग शेवटी जिल्हाधिकाऱ्यांकडे चंद्रशेखर बावनकुळे साहेबांसमोर एक मीटिंग लावली ती मीटिंग होती मला वाटतं दोन आठ दोन हजार चोवीस ला, म्हणजे आता एक वर्ष होईल ह्या गोष्टीला की हे जे काही भाग आलेले नाहीत सीमांकनात, दर्शवले गेलेले नाहीत, नकाशात मॅपिंग झालेलं नाही,
या एका वर्षामध्ये काय काम झालंय?
त्यांनी पुन्हा सर्वेक्षण करून भूमी अभिलेखाला पत्र लिहिलं. माझ्या हातात पत्र आहे आणि त्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी सगळ्याच डिपार्टमेंटला पत्र लिहिलेलं आहे. आशिष शेलार त्यावेळेला त्यांनी पुढाकार घेतलेला होता. आशिष शेलार होते, परत मला वाटतं वर्सोव्याच्या लवेकर मॅडम होत्या, जेवढे जेवढे लोकप्रतिनिधी होते, मनीषा ताई होत्या, हे सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे सीमांकनाच्या आधी. मी असं त्यांच्यावर आरोप करणार सुद्धा नाही, पण हे चुकीचं आहे की नाही हे लोकप्रतिनिधींनी ना जेव्हा कळलं तेव्हा त्यांनी पुन्हा उर्वरित भागांचं सीमांकन व्हावं म्हणून पुनर्आदेश काढले. जिल्हाधिकाऱ्यांनी ते सगळ्या भूमी अभिलेखे कार्य टी एल आर ना पाठवले आणि त्यासाठी आपण जाऊन एस एल आर कणसे साहेबांकडे रिक्वेस्ट केली की काही कोळीवाड्यांचे अपूर्ण सीमांकन झालेले आहे, त्याची पूर्तता.
म्हणजे आता आता ही प्रोसेस कुठपर्यंत आली आहे?
आता ती फक्त पुन्हा सगळ्या लोकप्रतिनिधींनी भेटी दिल्या आणि आपापल्या गावांना सांगितलं की त्यांनी भूमी अभिलेखेच्या लोकांना पण बोलवलेलं आणि उर्वरित सीमांकन करा असं सांगितलेलं. पण तो आदेश, ती नोटीस निघते सर, सीमांकन आपल्याकडे लागलं की भूमी अभिलेखेकडून आपल्याला नोटीस येते, ती नोटीस काय आलेली नाहीये. असे बरेचसे कोळीवाडे आहेत, वर्सोवा आहे.
मग आता आता तुमची मागणी काय आहे?
हे उर्वरित जोपर्यंत होत नाही तोपर्यंत खरंच सांगते तुम्हाला मी, आमच्या ह्या माशा वाढवण्याच्या जागा एस आर ए मध्ये का घेतल्या जाव्यात? कारण आमच्यासाठी आणखीन एक तरतूद केलेली आहे. मी धन्यवाद देते फडणवीस साहेबांना की आमच्या सततच्या पत्रव्यवहारामुळे आमच्यासाठी स्पेशल डीपीसीआर व्हावे, कारण आम्ही भूमिपुत्र आहोत, आम्ही बाहेरून येऊन इकडे राहिलेलो नाही मिळत, आम्ही आमच्या जागेंवर आमचा अधिकार आहे, पुढच्या पिढीला आम्ही काय देणार? तर एम एल आर सी कायद्याप्रमाणे हे एक्सटेन्शन असतं, प्रत्येक वीस वर्षांनी किंवा दहा वर्षांनी दोनशे मीटर गावाचं हे होते. आणि मुंबईमध्ये गावठण पण आहेत, गावठणांमधले आमचे कोळीवाडे. आता तुम्ही म्हणाल ना तर खारदांडा आहे ना, गावठणांमधला कोळीवाडा आहे, म्हणजे गावठण पण आहे आणि कोळीवाडा आहे, आणि गावठणांना सुरक्षित केलंय की गावठणांसाठी स्पेशल डीसीआर, त्यांचं सीमांकन झाल्यावर त्यांच्यासाठी पॉलिसी वेगळी बनेल. आणि त्यासाठी आशिष शेलार साहेबांनी खरंच सांगते चंद्रकांत दादांबरोबर मीटिंग बऱ्याचशा केलेल्या होत्या. आणि महत्वाचं सांगायचं तर ज्या ज्या वेळेला चंद्रकांत दादांनी सांगितलं की जरी तुमच्या बाजूला प्राधिकरणाच्या जागा असतील, उदाहरणार्थ बीपीटीची असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटची असेल, परत एमबीएमसीची असेल, स्टेट गव्हर्नमेंटची असेल, कलेक्टरची असेल, तर त्या तुम्हाला कमी रेव्हेन्यू भरून तुमच्या नावे करण्यात येईल. हे सगळंच झालेलं असताना दोन हजार अठरा ते आज दोन हजार पंचवीस उजाडलेलं आहे, तोपर्यंत अजून काही झालेलं नाहीये. म्हणजे हे नकाशे फायनल न झाल्यामुळे आणि डीपीसीआर स्पेशली जेव्हा डीपीसीआर आमच्यासाठी फायनल होईल तेव्हाच डेव्हलपमेंटला आम्ही प्रयत्न करू ना. आणि शेलार साहेबांनी आम्हाला सांगितलं,
मग ज्या ज्या शेलार साहेबांचं, ज्या फडणवीस साहेबांचं तुम्ही नाव घेत आहात, त्यांचे आभार मानत आहात, आभार मानलेच पाहिजेत, परंतु ते सत्तेत आहेत आणि आता ते काम पुढे जात नाहीये.
तर आता जे शेलार साहेबांनी स्वतः येऊन पाहणी केली आणि ज्या जागा उर्वरित जागा आहेत त्या मॅपिंग करून घ्या असं सांगितलं, परंतु अजूनही मॅपिंग झालेलं नाहीये. म्हणून शेलार साहेबांनी, तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघितला असेल की आम्ही सगळ्याच लोकप्रतिनिधींनी कोळीवाड्यांचे प्रश्न सोडवायचे ठरवलेले आहेत आणि साठ दिवसाच्या आत डीपी मध्ये हे मॅप्स इनकॉर्पोरेट करावे, पण त्या दुरुस्त झाल्याशिवाय इनकॉर्पोरेट करणं योग्य होणार नाही, कारण हे आमचे भूमी अधिकार आहेत, ते कुठेतरी बाधित होतील ह्याने.
मग ते इन्क्लूड करण्यासाठी तुम्ही सरकार काय प्रयत्न करत आहे का?
आणि हे जे चाललेलं आहे वाळवण्याची, हो आज त्यांनी मीटिंग लावलेली आहे शेलार साहेबांनी खारदांडा कोळीवाड्याबरोबर, कारण हे जसा कोण एक बिल्डर आहे त्यांनी त्यांची जो जो त्यांचा एक्सेस रोड होता वापरण्यातला जागा जागांवरनं बाहेर पडायचा एक्सेस एक्झिट सगळं आहे ते त्या रोडवरच आहे.
बर,
तर ही जिकडे स्लम आहे त्या स्लमच्या लोकांनी त्या संस्थेने यांना एक निवेदन दिलं की आम्हाला तुमच्या रोडवरनं जाता येईल का. अक्षरशः त्यांनी परमिशन मागितलेली आहे ह्यांच्या खारदांडा संस्थेकडून, मासेमारी संस्थेकडून, आणि ती त्यांनी खरोखर एक भाव मा, माणुसकीच्या दृष्टीने ती त्यांनी मान्य केली.
बरोबर
पण त्याचा अर्थ असा नाही की तो रोड ह्या एस आर एच्या प्रोजेक्टमध्ये आत घेण्यात यावा, तो तोडण्यात यावा, हा अधिकार कोणी दिला त्यांना? कलेक्टर पण नाही देऊ शकत. आणि तो ते म्हणतात की आम्ही विकत घेतली ह्या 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 जागा, तिकडे आमचे स्ट्रक्चर होते मासे स्टोअर करण्याचे, ह्यांचे खारदांड्याचे, ते सुद्धा डिमॉलिश करण्यात आली. ती काय तो काय स्लम एरिया नव्हता ना, ते मासे वाळवण्याचे जे, पण हे जे आता झालेलं आहे त्यात आज सुधारणा व्हायला हवी अशी मी खरोखर आज आजच्या मीटिंगमध्ये मी अपेक्षित आहे.
बरोबर.
की आमची मीटिंग साडेचार ला आहे आणि
हा जो कोस्टल रोड झाला, हा मुंबईमध्ये मुंबईमध्ये जो कोस्टल रोड झाला, त्या कोस्टल रोडमुळे काही मच्छीमारांचं, कोळी लोकांचं काही नुकसान झालंय का?
होय हे अतोनात नुकसान झालं. आपण तुम्ही बघाल वरळीचा आज एवढा वर्षाचा लढा आहे की त्यांच्या त्यांच्याकडनं तो एलिव्हेट होऊन तो जॉईंट होत होता कोस्टल रोडला, तुम्हाला लक्षात असेल तर तो लढा एवढा वर गेला की सगळ्या संघटनांनी त्याच्यात उड्या टाकल्या आणि विशेष म्हणजे तिथल्या मच्छीमारांनी मच्छीमारी बंद करून त्यांना सतत रोखलेलं होतं. आणि शेवटी मला असं वाटतं दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला, चोवीसच्या आधी मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब होते मुख्यमंत्री, त्यावेळेला त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं आणि सगळ्या ऑफिसरांच्या समोर ती कोस्टल रोडची मीटिंग लावली. मग त्यांनी आम्हाला विचारलं, त्यावेळेला वेदांत काटकर आणि मी होते आणि आमच्या संघटनेचे काही प्रतिनिधी होते, तर साहेबांनी आम्हाला विचारलं की कोस्टल रोडसाठी काम थांबलेलं आहे, फक्त वरळीचा जो प्रॉब्लेम आहे तो नक्की काय आहे.
तर मी सांगितलं आता कोस्टल रोडच्या ह्याचं खूप वाढलेली आहे, म्हणजे त्याच्या त्याचा जो खर्च आहे, बांधणीचा खर्च आहे तो वाढत चाललेला आहे. मी सांगितलं सर वाढला नसता, तुम्ही जर मच्छीमारांना विश्वासात घेतलं असतं, त्यांचे प्रॉब्लेम काय आहे ते ऐकलं असतं, तर हा प्रश्न इकडेच थांबला असता ना. की त्यांच्या त्यांचं म्हणणं काय आहे, आमचं जो एक्झिट पॉइंट आहे बोटी आतमध्ये समुद्रात नेण्याचा तो जो स्पॅन आहे, स्पॅन मधलं अंतर आहे ते आम्हाला वाढून हवं होतं. आणि ही त्यांची मागणी, खरं सांगते मी त्यांना खूप साथ दिलेली होती. शेवटी कोर्टात पण गेले आणि कोर्टात थ्रू पण हे झाला स्टेटस को मिळालेला की तुम्ही कामं थांबवा, पण कोविडच्या वेळेला ही कामं थांबली नाही. म्हणजे विचार करा किती सहन करावं. शेवटी हा प्रश्न एकनाथ शिंदे साहेबांनी सोडवण्यासाठी पुढाकार घेतला आणि मग त्यांनी सांगितलं ठीक आहे आम्ही स्पॅन मधलं अंतर वाढवतो, आणि त्या वेळेला तो प्रश्न सुटला. हा प्रश्न आधी सुटलाही असता, कोस्टल रोडमध्ये आधीच आमच्या ज्या एरिया आहे फिशिंग एरिया त्या बाधित झालेल्या आहेत, पण कारण दाखवलं गेलं हा प्रोजेक्ट आहे तो सार्वजनिक आहे, जनतेच्या भल्यासाठी आहे, म्हणून मच्छीमार विकासाला विरोध करत नाही, पण आमच्या विनाशाला आम्ही नक्की विनोद विरोध करणार ना सर. तर तो विनाश होऊ नये म्हणून आम्ही अतोनात प्रयत्न केला.
बर बर आता आता पुढे हा तेच पुढे आता कसा विषय हा जाईल आणि सरकार आज जी तुमची मीटिंग आहे शेलार साहेबांसोबत त्या मीटिंगमध्ये नेमकं काय होतंय हे बघण्यासारखं आहे.
आता पुढे पुढे.
तुर्तास आपण इथेच थांबूयात. लोक बऱ्याच लोकांच्या बऱ्याच समस्या आहेत, म्हणजे एकही असा राज्यामध्ये वर्ग नाहीये की जो बिना समस्येचा आहे किंवा त्याच्या कोणत्याही समस्या नाही आहेत. सगळ्याच लोकांच्या समस्या आहेत आणि सगळेच लोक आपापल्या बाजूने आपल्या समस्या सोडवण्यासाठी, आपल्याला न्याय मिळावा यासाठी काम करतायत. मग कोणी कोर्टात जात आहे, कोणी आंदोलन करतंय रस्त्यावरती, कोणी धरणं देत आहे, उपोषण करतंय, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच ह्या गोष्टी सर्वच गोष्टी ज्या आहेत त्या सशक्त लोकशाहीचं दर्शन आहेत की आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि अजूनही ती जिवंत आहे. आणि आपल्यासारखे जे लोक आहेत सामाजिक कार्यकर्ते त्यांच्यामुळे देखील ह्या लोकशाहीला अधिक बळकटी मिळते दिवसेंदिवस. मॅडम, तुमचं आभार की तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या आतापर्यंत समोर आलेल्या नव्हत्या त्या गोष्टी आमच्या समोर मांडण्याचा तुम्ही आम्हाला संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल तुमचं विशेष आभार. धन्यवाद मॅडम.